त्यांचं अप्पांच्या पुस्तकात एक खूप छान आहे आणि ते मावळ प्रांतातलंच आहे की मावळात वासना ठावे जया बाह्य वारे, विळा कोयती हीच जयांची हत्यारे, तेच वीर बनले समयी मावळे मराठे, महाराष्ट्र लक्ष्मी माते जगी धन्य ताठे, जगी धन्य ताठे, जगी धन्य ताठे. तर जे लढणारे लोक होते ते आपल्यासारखे सामान्यच होते, शेती करणारे होते. पण अ, कुसुमाग्रजांनी म्हटलं तसं की शिंग मनोऱ्या वरी वाजता उभी छावणी घरोघरी, रणफंदीची जात आमची कोणामा भयभीत करी. तर गंमत काय होती की हेच लोक शेती पण करायची नाही, हेच लोक लढाईला पण उतरायचे. तर आपण कसे आहेत, तर आपण तसेच आहेत की ह्या महाराष्ट्रात अ, गुरुवारी अप्पासाहेब परब नेहमीच म्हणतात की उत्तरेतून आलेलं हिरवं वादळ आम्ही बत्तीस वर्ष आमच्या छातीवर झुंजवलं, म्हणून काशीचा विश्वेश्वर आणि दक्षिणेचा तिरुपती जर शाबूत राहिला असेल तर कोणामुळे कोणामुळे राहिलेला आहे? तर आपल्या सर्वांमुळे राहिला.
चालेल.